मंथन परीक्षेत आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिराचे घवघवीत यश. स्पर्धा परीक्षेतील अखंड यशाची परंपरा आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिराने कायम ठेवत याही वर्षी मंथन जनरल नॉलेज या परीक्षामध्ये एकूण तेरा विद्यार्थ्यांनी केंद्र पातळीवर बाजी मारली. यामध्ये यशस्वी झालेला तनुज उबाळे पहिली, माधव गवाड, स्वरा धायतडक, साईराज धोकटे इयत्ता दुसरी, तर अथर्व दुधभाते, तेजस्विनी उबाळे या विद्यार्थी तिसरीमधून, तर चौथीमध्ये सार्थक फटांगडे, शिवेंद्र काकडे, ओम नवले हे पाचवीमधून, सोहम देशपांडे, अमान सय्यद सहावी, समर्थ मिसाळ, समर्थ वाघमारे सातवी असे या विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलूरकर, कार्यवाह डॉक्टर हेमंत वैद्य, कार्यवाह भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई डॉक्टर जयंत जोशी, विद्यासभा अध्यक्ष विजयराव चाटोपळे, सदस्य भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, जुगल किशोर लोहिया, शिवाजी मारवडी, नंदकिशोर मालानी, डॉक्टर राम लोंढे, मनोज शुक्ल, किशोर भाकरे, संजय पापडीवाल, रवींद्र साळजोशी, प्राध्यापक विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योती जोशी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यावेळी या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.